नमस्कार, मी Ujjwal Bharat न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करून Ujjwal Bharat वृत्तपत्राचा संपादक तसा Ujjwal Bharat न्यूज चॅनलचा हरगावकर आपल्या सर्वांना एक वृत्तनिवेदक विशेष विषय घेऊन आलेलो आहे. आणि तो विषय म्हणजे भारत देशाचं सर्वोच्च पद असलेलं जे न्यायमूर्ती भारताच्या राष्ट्रपतींना शपथ देत असतात, एवढं उच्च कोटीचं पद म्हणजे सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश पद आहे. आणि या मुख्य न्यायाधीश पदावर बसलेले मुख्य न्यायमूर्ती भूषण गवई परवा यांच्यावर सहा ऑक्टोबर रोजी भर कोर्टामध्ये डॉक्टर राकेश किशोर तिवारी या वकिलाने जोडा भिरकावण्याचा प्रयत्न केला आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की मला देवाने साक्षात्कार दिलेला आहे, म्हणून मी <clears throat> मुख्य न्यायमूर्तीवरती जोडा भिरकवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळं मला याची खंत नाही किंवा भीती नाही, अशा प्रकारचं विधान केलेलं आहे. परंतु एका अर्थानं आपण जर पाहिलं तर हे खरे होईल का की सुप्रीम कोर्टाच्या मुख्य न्यायमूर्तीवरती आपण सुप्रीम कोर्टाचे वकील म्हणून घेऊ स्वतःला आणि जोडा भिरकवू, म्हणजे एका उनाडकट किंवा अडाणी माणसाने, अज्ञानी माणसाने जसा एखाद्यावरती दगड मारावा, चिखल फेकावा, तशा प्रकारचं दुष्कृत्य या ठिकाणी या डॉक्टर राकेश तिवारी वकिलांनी केलेलं आहे. परंतु ते सन्मानाने सांगतात की मी होय, सनातनियों का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. ही घोषणा जी सांगते ती घोषणा म्हणजे त्यांना सनातनाचा अपमान झाला असं वाटतंय. कारण याच्या अगोदर खजुराहो मंदिरातील विष्णूच्या मूर्तीचं मुंडकं तिथं दिसत नव्हतं, तर ते मुंडकं बसवण्यासाठी जी याचिका दाखल केलेली होती आणि त्या याचिकेवर आपलं मत नोंदवत असताना सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश असलेले भूषण गवई यांनी त्या ठिकाणी मत मांडलं की जा तुम्ही त्या विष्णूचे भक्त आहात तर देवालाच विचारा की काय करायचे निर्णय घेतला. ही गोष्ट त्यांना लागली आणि म्हणून क्रियेला प्रतिक्रिया म्हणून त्यांनी निर्णय घेतलेला आहे. परंतु आपण खऱ्या अर्थानं जर विचार किंवा बारकाईने पाहिलं तर देशामधलं सर्वोच्च पद आहे आणि त्या पदावर बसलेल्या व्यक्तीवर आपण जोडा मारावा का? ही निंदनीय बाब आहे. आणि मग विद्वत्तेने प्रचूर असलेल्या, आयुष्यामध्ये कधीही हिंसक वृत्ती धारण न केलेल्या, सुप्रीम कोर्टाच्या वकील म्हणून घेणाऱ्या वकील साहेबांनी अशा प्रकारचं दुष्कृत्य करणं आणि ते स्वतः जाहीर करणं प्रेस मीडियाला की मी त्या दिवशी कुठलं औषध पाणी घेतलेलं नाही, नशा पाणी केलेलं नाही, नसताना मी हे कृत्य केले. मला वाटतंय की तुम्ही नशा पाणी न करता, औषध पाणी न घेता अशा प्रकारचं भ्याड कृत्य जर करत असाल तर हा तुमचा जोडा जो आहे तो सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश भूषण गवईवर नसून तो खरे एक प्रकारे तो जोडा लोकशाहीवर मारलेला आहे. तो जोडा तुम्ही भारतीय संविधानावर उगा मारलेला आहे आणि तो जोडा तुम्ही विद्यमान केंद्र सरकारवर मारलेला आहे, असा याचा अर्थ होतो. आणि मग आपण बारकाईने जर पाहिलं तर चौदा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस स्वातंत्र्य जे आपल्याला मिळालेलं आहे, संघर्ष योद्धे आणि आपलं रक्त सांडून प्राणाची आहुती देऊन मिळवलेल्या स्वातंत्र्यातून सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला हे आपल्याला भारतीय संविधान अस्तित्वात आलेलं आहे. आणि ते संविधान आपल्याला चिरकाल टिकवायचं असेल व आपल्या देशामध्ये चिरकाल स्वातंत्र्य टिकवून आपल्या देशामध्ये जर आपल्याला भारत देशाला जगचा जगताचा विश्वगुरु म्हणून घडवायचं असेल, आपला देश जर विविध देशा जाती धर्माचा देश असलेला तो समृद्ध करायचा असेल आणि जगाला दिशा देणारा मार्गदर्शक जर बनवायचा असेल तर निश्चित आपल्या देशातील सर्व जाती धर्माला गुण्यागोविंदानं नांदवलं पाहिजे आणि विकासी पाऊल आपण उचललं पाहिजे. परंतु हे विकासी पाऊल आपल्याला उचललेलं दिसत नाही. आणि मग विकासी पाऊल जर उचललेलं दिसलं न दिसत नसेल, जाती धर्मामध्ये ते निर्माण होत असतील, कारण या भारतीय संविधानाचा पाया आहे धर्मनिरपेक्षता, या भारतीय संविधानाचा पाया आहे समाजवाद. आणि मग या संविधानाचा जर पायाच असेल धर्मनिरपेक्षता, जर पायाच असेल समाजवाद, तर आपण इथं धार्मिकतेचा मुद्दा का उचलतो? आणि मग हिंदू राष्ट्र हिंदू राष्ट्र म्हणून आपण का जय जयकार करावा? कारण हिंदू राष्ट्र म्हणवणाऱ्यांनी निश्चित तुमची संख्या जास्त असेल, परंतु तुम्ही एक लक्षात घेतलं पाहिजे की याच देशामध्ये अल्पसंख्याकामध्ये ख्रिश्चन आहेत, अल्पसंख्याकामध्ये मुस्लिम आहेत, अल्पसंख्याकामध्ये शीख आहेत, अल्पसंख्याकामध्ये बौद्ध आहेत, अल्पसंख्याकामध्ये जैन आहेत, अल्पसंख्याकामध्ये पारशी आहेत, अल्पसंख्याकामध्ये ईसाई आहेत. नाना धर्माचे विविध पंथ या देशामध्ये गुणागोविंदा नांदत असतात. आणि म्हणून आपलं संख्याबळ वाढलं म्हणून हिंदू राष्ट्र बनवणं योग्य आहे का? आणि आपलं संख्याबळ वाढलं म्हणून इतर धर्मियांचा अवमान करणं योग्य आहे का? याचं चिंतन कुठेतरी झालं पाहिजे. भारत देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भारतीय जनता पक्षाचे सर्वसर्व आहेत. पाच तारखेला या देशामध्ये आर एस एस, ज्याला आपण सर्व देशामध्ये विरोधातील लोक सांगतात की या आर एस एसचा देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये कुठलाही संघर्ष नाही किंवा काहीच नाही आणि देशाचं स्वातंत्र्य मिळवण्यासाठी यांनी कुठलेही संघर्ष केलेला नाही किंवा लढाया केल्या नाहीत किंवा तिथं प्राणाची बाजी आहुती दिलेली नाही. हे सहज मिळालेलं स्वातंत्र्य, ज्यांच्या त्यागातून समर्पणातून मिळालेलं स्वातंत्र्य आता तुम्ही जर चिरफाड करत असाल आणि देशामध्ये जर जाती धर्मामध्ये द्वेषाचं बीज पेरून जर तुम्ही बेकीचं बीज पेरून तोडाफोडा आणि आपलं राज करा अशा प्रकारची जर इंग्रज नीती वापरत असाल तर ही भारतीय संस्कृतीला अशोभनीय आहे. आणि म्हणून मला वाटतंय की भारत देशाचे प्रधानमंत्री असलेले नरेंद्र मोदी आणि तुमचं टीम, तुमचे पूर्ण आघाडी, तुमचे मार्गदर्शक असलेले राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल किंवा वेगवेगळ्या वाहिन्या असतील, या सर्वांनीच शंभरावा जर तुम्ही या ठिकाणी सुवर्ण महोत्सव साजरा करत असाल तर तुम्ही संकल्प केला पाहिजे की आतापर्यंत आम्ही विषमतावादी विचारांना आलोत, कारण तुमच्याकडं समता शब्द तुम्ही उच्चारू शकत नाही. कारण समता ही चार्वाक, बुद्ध, कबीर, जेवढे जेवढे संत महामहंत आणि पुरोगामी विचाराचे महामानव जन्मलेले आहेत, झालेले आहेत संपूर्ण जगामध्ये, त्यांनी समतेचं, अहिंसेचं, करुणेचं, बंधुभावाचं विचार रुजवलेले आहेत. परंतु तुमच्याकडे समता शब्दाऐवजी समरसता शब्द तुम्ही वापरता आणि म्हणून तुम्हाला समता शब्द उच्चारण्यासाठी ती तुमची देखील जीभ उचलत नाही. ही शोकांतिका आहे. म्हणून मला विनंती करावीशी वाटते आपल्याला Ujjwal Bharatच्या चॅनलमधून, जनतेच्या आक्रोशातून, की किमान आता शंभरी आपल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची करत असताना आणि अकरावं वर्ष आता सोळा अकराव्या वर्षाकडे आता तुम्ही सोळाव्या वर्षातून राजकारभार देशाचा हाकत असताना तुम्ही सन्मानानं आता तरी समतेचं धोरण अवलंबावं. खऱ्या अर्थानं सुवर्ण महोत्सव आर एस एस करत असताना किती वर्षानंतर कार्यालयामध्ये तिरंगा फडकलेला आहे, राष्ट्रीय ध्वज भारताचा फडकलेला आहे, याचंही चिंतन करावं. आणि आता तरी किमान आपण सुबुद्धी घेऊन या राष्ट्रीय ध्वजाचं, राष्ट्रीय स भारतीय संविधानाचा, भारतीय स्वातंत्र्याचा, भारतीय लोकशाहीचा सन्मान करावा. आणि असे हे जे लोक प्रस्थापित आहेत, हे जे लोक कुणाची ताकद घेऊन एवढं हिंमत करतात आणि सुप्रीम कोर्टाच्या मुख्य न्यायाधीशावर देखील हमला करण्याचं धारिष्ट करतात, याचंही चिंतन आपण करावं. आणि भविष्यामध्ये लोकशाहीला पाठबळ देण्यासाठी, लोकशाहीला समृद्ध करण्यासाठी भारतीय संविधान चांगल्या प्रकारचं राबवून इथला प्रत्येक भारतीय समृद्ध करण्यासाठी आपण सर्व आपल्या टीमने जर एक सांघिक प्रयत्न चांगला केला तर निश्चित मला वाटतंय की हे प्रवंश प्रशंसनीय असेल प्रशंसनीय असेल आणि भारत देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी निश्चितच भारत देशाचे विश्वगुरु शोभतील. परंतु त्यांनी जग भारताला बुद्धभूमी म्हणतंय, त्या बुद्धभूमीचा बुद्ध सुरक्षित ठेवावा आणि तोच बुद्ध जगाला वाटावा. कारण जगामध्ये आज वातावरण जे आहे ते युद्ध नको, आम्हाला बुद्ध हवा आहे. आणि बुद्ध कोण देणार आहे? तर बुद्ध ही भारतभूमी देणार आहे. आणि भारतभूमीचा महानायक आज कोण आहे? तर भारतभूमीचा महानायक प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आहेत. आणि म्हणून नरेंद्र मोदी यांच्या पक्षाला, यांच्या सरकारला एक Ujjwal Bharat न्यूज चॅनलच्या माध्यमातून जाहीर असं आव्हान आहे की आपण आर एस एसची सुवर्ण महोत्सव साजरा करत असताना काही शंका कुशंका लोक उपस्थित करत आहेत की आपल्या या भारत मातेच्या हातामध्ये तिरंगा का नाही. तसं पाहिलं तर भारत माता जी आपल्याकडली आहे ती आपल्या कल्पनेतली आहे आणि त्याच्यामुळे तिथं तिरंगा असावा का नाही हा तो आपला व्यक्तिगत भाग आहे आणि म्हणून त्याच्यावर शंका कुशंका घ्यायचं दुसऱ्याचं काही कारण नाही. आणि मग शंका कुशंका घ्यायचं कारण नसेल तर तुम्ही कोणता झेंडा वापरावा, तुम्ही कोणता ध्वज वापरावा, तुम्ही काय वापरावं हा तुमचा व्यक्तिगत प्रश्न असेल तुमच्या संघाचा. परंतु सध्या तुम्ही संघ आर एस एस असेल, भाजप असेल किंवा नरेंद्र मोदी असतील आणि तुमचं पूर्ण टीम असेल तर तुम्ही आज देशाचे कारभार करते झालो, देश हाकणारे झालो. आणि मग देश हाकणाऱ्या लोकांनी <clears throat> आता तरी मनातले द्वेष भावना आपण बाजूला साराव्यात आणि समता, बंधुता, न्याय, स्वातंत्र्याची मूल्ये जी आहेत ही मानवी मूल्ये, या मूल्याची उधळण आपण संपूर्ण देशभर करावी. आणि <coughs> या देशाला आपण समृद्ध करावं आणि भविष्यामध्ये भारत हा जगताचा विश्वगुरु बनावा यासाठी प्रयत्न करावा. त्या भूषण गवईवर जोडा फेकणाऱ्या अमानवी कृत्य करणाऱ्या उच्च विद्याविभूषित सुप्रीम कोर्टाच्या वकिलावर कठोर असा देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि इथून पुढे अशा प्रकारचे हमले भारतीय संविधानावर किंवा लोकशाहीवर होणार नाहीत याचीही दक्षता आपण जर घेतली तर खऱ्या अर्थानं भारत देशातील प्रत्येक नागरिक आपलं कौतुक करेल, आपला सन्मान करेल आणि जगामध्ये देखील आपला सन्मान होईल. आणि होय, आम्हालाही वाटतंय की आपण देशाचा नव्हे तर जगताचा विश्वगुरु बनावं, परंतु न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुभाव ही मूल्ये उधळत आपण हा निर्णय घ्यावा अशा प्रकारचं आवाहन करून संपूर्ण देशामध्ये जे हे वातावरण चाललेलं आहे, भारत देशामध्ये सुप्रीम कोर्टाच्या मुख्य न्यायाधीश खुर्ची जर त्या ठिकाणी सुरक्षित नसेल तर देश सुरक्षित आहे का? आणि म्हणून हा प्रश्न चिंतनशील आहे, तो आपण चिंतनास घ्यावा. आणि होय, आमच्या देशाचा मुख्य न्यायमूर्ती, आमच्या देशातला प्रत्येक नागरिक सुखी आहे, समृद्ध आहे, सुरक्षित आहे अशा प्रकारची ग्वाही आपण जगताला द्यावी. आणि भविष्यामध्ये मानवी मूल्याची उधळण करत भारतभूमीत दडलेला बुद्ध जगाला देण्याचा प्रयत्न करावा. जाता जाता एवढंच सांगेन की महाबोधी बुद्धगयेचं आंदोलन संपूर्ण जगातील बौद्ध लढत आहेत. आपल्या देशामध्ये या महाबोधी बुद्धगयेचं आंदोलन भिक्खू विनयाचार्य आणि भंते आकाश लामा हे नेटानं धरून आहेत. तरी आपण ते महाबोधी बुद्धगया ही बौद्धांच्या ताब्यात देऊन एक आदर्शाचं उत्तम उदाहरण घ्यावं की होय, बौद्धांचे मंदिर, बौद्धांचे विहार बौद्धांच्या ताब्यात, हिंदूचे मंदिर हिंदूच्या ताब्यात, जैनाचे जैनाच्या ताब्यात, ज्याच्या त्याच्या धर्माचे ज्याच्या त्याच्या ताब्यात दिले तर एक आदर्श पायंडा आपल्याकडून पडेल, एवढंच या ठिकाणी सांगतो. महाराष्ट्र सरकारमध्ये महाराष्ट्राच्या विद्यमान सरकारने चांगल्या प्रकारचा निर्णय घेतलेला आहे. प्रति हेक्टरी साडे अठरा हजार रुपयाचं अनुदान देऊन शेतकऱ्यांना दुधाची ताण ताकावर भागवण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु दिवाळी गोड करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी जे ठरवलं ते अनुदान तरी किमान दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्याच्या आणि नुकसानग्रस्त झालेल्या त्या गोरगरीब म-, मजुराच्या खिशामध्ये पदरात टाकण्याचा प्रयत्न करावा, एवढंच या ठिकाणी Ujjwal Bharat न्यूज चॅनलच्या माध्यमातून जाहीर आवाहन करतो. आणि मी Ujjwal Bharat न्यूज चॅनलचा वृत्तनिवेदक विलास घारगावकर आपल्याला जाहीर आवाहन करतो की आपल्या या न्यूज चॅनलला घराघरामध्ये पोहोचण्यासाठी, दररोजच्या अपडेट पाहण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं. आपल्या या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि आपल्याकडेही जनहिताचे काही कार्यक्रम झाले असतील, होत असतील तर त्याचे व्हिडिओ सत्याऐंशी त्र्याण्णव तीस त्र्याण्णव पंधरा या नंबरवरती आपण शेअर करावेत, अशा प्रकारचे जाहीर आवाहन करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.